ट्रेनमधलं रात्रीचं जेवण, त्यामध्ये आहे पनीर थाळी. व्हेज पनीर आहे की काय? व्हेज व्हेज मिक्स दिलंय.
व्हेजच दिसतोय. हा.
अरे व्हेज मिक्स दिलंय, पनीर नाही दिलं त्याने.
नाही.
आमच्या सोबत सहप्रवासी नागपूरमधले आहेत. <laughs> कसं वाटतं नागपूरमध्ये येऊन?
मस्त, भारी, थंड थंड.
सकाळ सकाळ वातावरण एकदम मस्त पोचतो. रात्रभर चांगली झोप पण झालेली असते बऱ्यापैकी आणि फ्रेश मूडमध्ये आपण उठतो. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. किती लोक उतरलीत बघा, पूर्ण गाडी फुल असते एकदम. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ प्रवासाचा असणार आहे. बऱ्याच दिवसापासून मी प्लॅन करत होतो नागपूरला जायचा. पुण्याचा दौरा मी एकटाच केला, मी सोलो गेलो होतो आणि ते पण बाईकवरून गेलेलो. तर आता आपण महाराष्ट्रातले बाकीचे काही आपले शहर आहेत ते पण व्हिजिट करणार आहोत. तुम्हाला बोललो होतो की ह्या वर्षी आपण नवीन नवीन ठिकाणं फिरू. तर नागपूरला चाललो आहे आम्ही. नागपूरला बरेच सारे सबस्क्राईब मंडळी आपले आहेत आणि जे आवडीने व्हिडिओ बघतात. तर नागपूर सिटी म्हणजे आपण स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर फिरू, मार्केट फिरू, तिकडे काय काय आहे नवीन ते आपण बघू. तर आमचा दुरंतो एक्सप्रेस ट्रेनने प्रवास असणार आहे, तर तुम्हाला प्रवास बघायला मिळेल. आणि वर्षाने मी मी चाललो यावेळेस.
हो.
तर मुलं नाही तर कारण त्यांची शाळा वगैरे आहे, तर दोन दिवसात आम्ही जाऊन येऊ.
हो.
तर आता संध्याकाळचे पावणे सहा व्हायला आलेत आणि आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तिकडून आपण आपण ट्रेन पकडणार आहोत. आणि ती ट्रेन सुपरफास्ट आहे, म्हणजे एक्सप्रेस ट्रेन आहे, जास्त कुठे स्टॉप नाहीत तिला. एक तीन एक काहीतरी स्टॉप आहेत.
हो.
डायरेक्ट सकाळी साडेसातला आपण नागपूरला असणार, पण बारा तेरा तास प्रवास होणार आहे आपला. तर गाडी तर टायमात असेल तर आपण एकदम वेळेत पोहोचू. आमच्या ह्या बॅगा आहेत, ही एक बॅग घेतली कपड्यांच्या आणि दोन हँडबॅग घेतल्यात. इकडे आई पण आहे. तर आता प्रांजू स्कूलवरून आता येईल.
हो.
प्रज्ञो लवकर आला आहे, तर त्याचा टायमिंग लवकर असतं.
हो.
प्रज्ञो, काय आणू तुला तिकडून?
खाऊ.
नागपूरचे संत्रे आणू का?
संत्रे ना. आणि खाऊ आणा.
संत्रे आणू ना, खाऊ आणू ना.
चालेल.
आता घरात निघतोय आम्ही, लवकरच पोहोचूया आपण स्टेशनला, पनवेलला. पनवेलवरून स्टेशनवरून आपण जवळजवळ एक दीड तासाचा प्रवास होणार आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आपण तिथे पोहोचू, नंतर आपण मग तिथून बघूया. आपला टायमिंग आहे सात पंचावन्न, सात पंचावन्न हां एकोणीस पंचावन्न म्हणजे सात पंचावन्न म्हणजे आठला पाच मिनिटं असताना आपली ट्रेन सुटणार आहे. आपण ते एक पंधरा वीस मिनिटं अगोदर गेलेलं बरं, म्हणून आम्ही लवकरच निघतो घरातनं. चला, रिक्षा पण भेटले, निघूया स्टेशन. साडेपाच वाजायला आलेत. आम्ही ठरल्याप्रमाणे वेळेत निघालोय. हा, सूर्य मावळतीला चाललाय. आमचा प्रवास आता नागपूरचा होणार आहे आज. पूर्ण स्टेशन आता पूर्ण चेंज झालं इकडचं. शेवटच्या डब्यात जावाय काय?
हा, चला, म्हणजे डायरेक्ट.
हा, बरं पडेल तिकडे बाहेर पडायला ना.
पोचते पोचते काळोख झाला इकडे.
निघालो त्या किती उजेड होता, निघालो त्या किती उजेड होता.
आता एकच स्टेशन बाकी आहे. उजेड होता पूर्ण. सात बारा झालेत. आम्ही पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबईची लाईफ. प्लॅटफॉर्म नंबर सोळा वरती बहुतेक लागते गाडी. बघूया. One double two eight nine. आपण खूप लवकर आलोय सव्वा सातला, म्हणजे अजून जवळ एक अर्धा तास जास्त बाकी आहे. आपण जरा इकडे रिलॅक्स होऊ, आपला कोच वगैरे बघू कुठे आहे कसं काय. हे पूर्ण गावाला जाणारी गर्दी. सीझन तसं नाही आता, नाही तर खूप गर्दी असते इकडे. बर्गर आहे, सँडविच आहे, बाकी इकडे बघा अंडा थाळी आणि चिकन थाळी वगैरे मिळते, राईस मिळतो, पनीर आहे, मिक्स व्हेज आहे, बाकी भरपूर साऱ्या इकडे डिश मिळतात. एकशे वीसला आहे. येलो सर, काम झालं. लवकर याचा हा फायदा आहे, या सगळ्या गोष्टी खरेदी करतात, कारण गाडीत काय मिळणार आहे, पॅन्ट्री कार नाही आहे तिकडे. महालक्ष्मी एक्सप्रेस लागले कोल्हापूर, आठ वाजून वीस मिनिटाची. एक थाळी गेली, बाकी घरून चपात्या वगैरे आणल्यात. हा, आणि ह्या गाडीचा टायमिंग पण भारी आहे, जेवायचं आणि झोपायचा. आणि सगळे लोक नागपूर म्हणजे मुंबई नागपूर प्रवास करणारी सगळी मंडळी आहेत आता. आणि दररोज ट्रेन सुटते, दररोज ट्रेन आहे. या साईडला खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत. आपण इकडे कधी येणं होत नाही आपल्या इकडे. हा क्या नाही नाही आहे डिनर तुम्हाला इकडे विचारतात हा, पण गाडीमध्ये पॅन्ट्री कार नाही आहे. आपण प्लॅटफॉर्मला पोहोचता पोहोचता ट्रेन पण बघा इथे टायमात आलं ना, जास्त एकदम कट टू कट टायमात पण नाही. कधी कधी ट्रेनला सिग्नल वगैरे लागतं, लोकलला गडबड होते. हा हा बरोबर आले बा. हे इंजिन आहे. या साईडला बघा one double two nine zero Duronto express one double two eight nine down. आता इथून जाणार आहे train. A C two tier three tier असे तिकिटाचे प्रकार आहेत. आपण स्लीपर काढलाय, कमी तिकीट आहे, six fifty rupees only. A C मध्ये टू टियर थ्री टियर असे प्रकार आहेत. Duronto एक्सप्रेस खूप पुढे आलो आम्ही चालत चालत. हम्म, इकडे आम्ही आता बसलो ट्रेन मध्ये आणि आमची सीट पण आम्हाला मिळाले. एस वन मध्ये एक आणि चार नंबर सीट आहे, विंडोज आहे, पण आता आपल्याला झोपायचं त्यानंतर. आलो वॉशरूम मध्ये जरा फ्रेश होऊया. वॉश बेसिन, नळाला पाणी व्यवस्थित, आरसा इकडे आणि असा डब्ल्यू सी वगैरे. वेळेत पोचलं ना की एकदम कम्फर्टेबल असतो. घाईघाई कधी करू नये. मी त्यासाठीच कधी पण वेळेतच निघायचा प्रयत्न करत असतो नेहमी. हे सगळे लगेज बघा इकडून घेऊन चाललेत. हे पूर्ण स्लीपर कोच आहे. याचे तिकीट सिक्स फिफ्टी आहे, म्हणजे आम्हाला आता टॅक्स वगैरे लागून सहाशे नव्वद रुपये पर पर्सन झाले आमचे. असं कोच तुम्हाला दाखवतो बघा. बाकी अजून माणसं यायची बाकी आहेत.
ते ऑर्डर पण घेतात तिकडे आणि आणून पण देतात लगेच. बरोबर डॉट सात पंचावन्नला ट्रेन सुटले. टायमात सुटते ट्रेन. बोललो होतो मगाशी तुम्हाला. अशा उशा पण विकतात. हवा भरायची, वापरायचा. आपल्याकडे होती यातली, कुठे ते गायब झाले. मी पूर्वी आहे ना जामनगर या साईडला, गुजरातला खूप प्रवास करायचो. गुजरात साईडला कामानिमित्त तेव्हा खूप प्रवास व्हायचा माझा ट्रेनने. आता बरेच दिवस नाही होत प्रवास. मुंबई सोडतोय आम्ही दोन दिवसासाठी. आमच्यासोबत सहप्रवासी नागपूरमधले आहेत. <laughs> नागपूरला उतरणार ना तुम्ही पण? आता एक नवीन स्टेशन झालंय नवीन, तिथे ट्रेन थांबते ती म्हणजे बडनेरा, अमरावती ना, अमरावतीला थांबते. अमरावती आहे तिथे लोकेशन. आणि प्रवास सुरू झाला आमचा आता इथून डायरेक्ट कसाराला. मला वाटतं थोडा काही एक एक मिनिटासाठी वगैरे थांबेल. तिथे उतरत नाही कोण पण, इंजिन जॉईन करतात तिथे. आमच्या आता इकडे गप्पा चालतील. आम्ही यांना विचारलं नागपूरचं फेमस काय, तर्री पोहे, अजून सावजी चिकन. बघूया, ट्राय करूया उद्याला नागपूर सिटीमध्ये जाऊन. दोन दिवसात तुम्हाला काय काय बघायला मिळेल नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नंतर जेवण खावण करून लोक वरती झोपायला जातील. सायन आलंय सायन. हळूहळू हळू आपल्या मुंबईचे सगळे लोकेशन सोडत चाललंय आम्ही, स्टेशन सोडत चाललंय पुढे पुढे. प्रवास पण मस्त चाललाय एकदम, थंडी नाही एवढी काही जास्त. तिकीट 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 तिसे आले चेक करायला तिकीट आपले. गंमत झाले. तिसे बोलतात थर्टी थ्री एज आहे का तुझी? त्यांना म्हटलं दोन मुलं आहेत. <laughs> आज आमचे सहप्रवासी नागपूरपर्यंत असणार आहेत सगळे.
हो हो, मजा येणार.
बदनेराला उतरतात लोक, बदनेराला बऱ्यापैकी लोक उतरतात ना. अमरावती, अमरावती आहे ना ते? हा, पूर्वी नव्हतं ते, आता सुरू केलंय. एकदा तिकीट चेक केलं म्हणजे संपला विषय, टेन्शन नाही काय. ठाणे येता येता जेवण पण येतं. आता यांनी ऑर्डर केलेलं व्हेज. हे पेंट्री कार नाहीये, पण असं तुम्हाला ऑर्डर मिळणार मिळणार इकडे. याच्यामध्ये तुम्हाला असं जेवण ऑर्डर करता येतं. काय ऑर्डर केलं तुम्ही? Veg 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 pulao. आता जेवायची सुरुवात होईल, सगळे जेवतील. ठाणे आलं, सगळ्यांच्या कोचमध्ये एकदम घमघमाट आहे. ठाणे आलं, ठाणे. <laughs> ठाण्याला उतरता काय?
व्हेज पनीर आहे की काय? व्हेज व्हेज मिक्स दिलंय.
व्हेजच दिसते हा.
अरे व्हेज मिक्स दिलंय, पनीर नाही दिले त्याने.
नाही नाही, पनीर काय नाही, व्हेज व्हेज भाजी आहे.
हा मिक्स भाजी दिली. हा व्हेज भाजी आहे. ठीक आहे चल, ट्रेनमध्ये आपल्याला चालतं काय आता. इकडे हे आहे को- कोशिंबीर, डाळ भात, चपाती. आणि येताना आम्ही आणले घरून पण चपाती आणले, वडे आणले एक्स्ट्रा आणि लोणचं आणले घरचं, खास करून लोणचं. ते बघ तिकडे सातारावरून आणले, कराडचं माठातलं गावरान आंबा लोणचा. या जेवायला सगळेजण. आणि वडा पण चांगला लागतोय ना. आमचं जेवण झालंय आणि तुम्हाला जरा कोच मध्ये फिरवतो जरा. सगळ्यांचं जेवणच चाललंय आणि घमघमाट सुटलाय ट्रेन मध्ये. चिक्की आली गोड काहीतरी. कसं आहे? पन्नासला एक कुठली पण चिक्की घेतलं इकडे पन्नास रुपयाला मिक्स. ट्रेनच्या प्रवासाचे तुम्ही व्हिडिओ भरपूर बघितले असतील आपले, त्यातला हा एक आता दुरंतो एक्सप्रेसचा ट्रेनचा प्रवास ऍड होईल त्यामध्ये. अं, या साईडला मी ट्रेनने अगोदर प्रवास केलेला आहे, म्हणजे कामानिमित्त झांसी वगैरे त्या साईडला, युपी साईडला गेलो मी, तेव्हा आपलं चॅनल नव्हतं. हे असं कोच आहे छान, इकडे वॉशरूम वगैरे आहेत आणि स्वच्छता चांगली आहे इकडे.
एवढी चिक्की खाणार नाही मला. गोड.
जेवढ्या गोड खायचं असं. कसारा आलाय, कसाऱ्याला इंजिन जॉईन होणार आता इकडे. तसा हा स्टॉप नाही इथे, पण इंजिन जॉईन करण्यासाठी थांबेल थोड्या वेळासाठी. इकडे इंजिन जॉईन होतात बऱ्याच सगळ्या गाड्यांना बहुतेक इकडे इंजिन जॉईन करतात. कसारा, कसाऱ्याला पोहोचलोय आम्ही बरोबर दहा वाजता गाडी आली कसाऱ्याला. इकडे थांबणार नाही जास्त. इथे वडापाव मिळतो, बरेच जण म्हटले की इकडे वडापाव घ्या, इगतपुरीला मिळणार नाही, पण पूर्ण सामसूम आहे इकडे. पण वर्षा झोपली आता इकडे, गाडीतले बहुतेक लोक झोपणार कसारा नंतर आहे ना, कोण जागणार नाही, कारण दहा वाजले ऑलमोस्ट, जेवण वगैरे झालंय आपलं आरामात. आणि नंतर इकडून सगळे गा ट्रेन मधले लाईट वगैरे बंद करणार आणि झोपणार सगळे. Good night.
चाय चाय.
हे चाय घेऊन आले. गुड नाईट, गुड मॉर्निंग झाली काय? आम्ही झोपलोय आता इकडे. ना आपण आणायला विसरलो ब्लँकेट आम्ही. वर्षाने जुगाड केला आता काहीतरी. मला नुसतं ग- थंडी वाजत नाही पण. इगतपुरी आलंय, लाईट सगळे बंद झालेत. इगतपुरी भुसावळला एक पन्नासचा टायमिंग आहे, एक पंचावन्नला सुटणार. परत काहीतरी पावणे पाच पाचच्या आसपास आहे ना बडनेऱ्याला थांबते गाडी. तिथे पण जास्त वेळ थांबत नाही, लवकर सुटते इथून. तीन चारच स्टॉप आहेत. तिकडे बराच टाइम झाला तरी पाच मिनिटं जास्त झाले.
ते पस्तीस का काय किलोमीटर आहे ना? आठशे आठशे पस्तीस.
नाही, आठशे पस्तीस आठशे पस्तीस किलोमीटर टोटल आहे. ट्रेन ट्रॅक बदली करते इथे. इगतपुरी हे मेन जंक्शन आहे इकडचं, पण इंजिन बदली करायचं, लावायचं, काढायचं इकडे. हे पूर्ण ट्रॅक बदली केली इकडे. बघा स्लो चालले, नंतर गाडी स्पीड पकडणार आता. दरवाजे वगैरे सगळे बंद होणार आता. आज तुम्हाला दुरंतो एक्सप्रेस ट्रेनचा व्हिडिओ बघायला मिळतोय. रात्रीचा प्रवास, प्रत्येकाच्या बऱ्याच जणांच्या गावाकडच्या आठवणी असतील या, प्रत्येकाच्या काही ना काहीतरी आठवणी असतातच प्रवासातल्या.
कृपया ध्यान दीजिए. मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस नागपुर दुरंतो प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर है.
Good morning. सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. इकडे वर्षा उठलेली आहे, उजडलंय आणि आम्ही काय अंगावर एवढ्याला आणलंच नाही, गारटलो.
जाम थंडी आहे. बापरे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे.
<laughs> खतरनाक थंडी आहे इकडे.
हा.
मस्त. ते डबे आहेत बघ. रात्री गाडीचा स्पीड बघितला किती होता? एकशे तीस, एकशे तीस प्लस केला होता गाडी. कॉफीवाला आलाय, कॉफीवाला.
कपलेलू आहे.
आणि कॉफी पितो. वरची माणसं उठल्याशिवाय आपल्याला कम्फर्टेबल बसता येणार नाही.
हा.
अंजनीला आलो, अंजनी. फायनली पोचतो आपण नागपूर जंक्शन स्टेशनला आणि जवळजवळ एक अकरा तासाचा प्रवास करून आम्ही पोचतोय नागपूरमध्ये. अकरा नाही, अकरा तास, साडे अकरा तास होतील. सात वीसला डॉट पोचवते गाडी आणि बरोबर सात वीसच व्हायला आले बरोबर. सात वीसला डॉट पोचवते गाडी. किती पण लेट झालं तरी गाडी अंतर कमी करते. दोन हजार नऊमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या दोन हजार नऊमध्ये ही ट्रेन सुरू झाली. तिथून ही कंटिन्यू सुरू आहे, चांगली सर्व्हिस देते. म्हणजे डेली ही गाडी सुटते मुंबईवरून आणि नागपूरवरून पण रात्री सुटते. One double two eight nine मुंबईवरून येताना, इथून जाताना one double two nine zero. त्या ट्रेनचं तुम्ही रिझर्वेशन करू शकतात. आम्हाला एक हफ्त्याभरापूर्वी रिझर्वेशन झालं. ऑफ सीझन असेल तर तिकीट मिळते, ऑफ सीझन नसेल तर तुम्हाला तिकीट मुश्किल आहे. आणि बॅगा गाड्या निघूया. <laughs> झाली का जाऊ?
आमचे नागपूरचे सहप्रवासी पण उठले सगळे. आणि आता आपल्याला इथून जायचं हॉटेलला. तिथे बघूया, हॉटेल बुक करूया काहीतरी आणि जरा रिलॅक्स होऊ तिकडे, जरा फ्रेश वगैरे होऊ. अजून या ट्रेनबद्दल माहिती, ट्रेनचं काय तुम्हाला नागपूरबद्दल माहिती सांगायची झाली तर नागपूर आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी आहे. त्यानंतर मग नाग नागपूर ऑरेंज सिटी आहे. नागपूरमध्ये प्रभू श्रीरामांचं पावन भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली. असे भरपूर सारे नावाजलेलं ठिकाण नागपूर आपल्या महाराष्ट्रातलं. बघूया दोन दिवसात काय, आजचा एक दिवस उद्याचा दिवस काय होणार नाही जास्त फिरून, पण जेवढं काही शक्य होतं ते आपण करायचा प्रयत्न करणार आहोत. प्रवास छान झाला आहे, म्हणजे कम्फर्टेबल झाला. सहाशे पन्नासमध्ये एकदम मस्तच झाला, कारण की आमच्या गावी जाताना चार तासाचा प्रवास एस टीचा पण आम्हाला असा कधी कधी लय लांबचा वाटतो आणि एस टीचा वगैरे असतो, तर तो प्रवास वेगळा, एस टीचा प्रवास वेगळा, ट्रेनचा प्रवास वेगळा, दोन्हीमध्ये फरक आहे. पण हे कधी आपण ट्रेनने असं कमी जाणं होतं आमचं, भले कोकणात गाव जरी असलं तरी आम्ही जास्त करून बसने जातो, पण ट्रेनचा प्रवास कम्फर्टेबल असतो त्या मानाने, पण छान वाटला. कसं वाटलं रे प्रवास?
मस्त, खूप भारी. असं वाटलंच नाही प्रवास.
आता घरी फोन करूया.
छान.
रात्री केलेला मुलांना फोन, परंतु काय मस्त रिलॅक्समध्ये <laughs> एन्जॉय करतोय.
हो.
हा, तर बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना असा विचार असेल की तिकीट काय होतं, तर इकडे स्लीपर तिकडे मॅक्स टू मॅक्स सातशे रुपये रिझर्वेशन वगैरे करून. ए सी थ्री टीयरचं तेराशे दाखवतं आहे, ए सी टू टीयरचं अठराशे आणि फर्स्ट क्लासचं तीन हजार दोनशे रुपये. तर हे तुम्हाला ऑनलाईन पण मिळतील. तर आम्ही स्लीपरचं काढलं, स्लीपरचं साडेसहाशे ते सातशेच्या मध्येच होतं टॅक्स वगैरे लागून.
चला.
तर हे व्हेरी करत असतात, म्हणजे कधी कमी कमी जास्त होत असतात, डिपेंड्स किती अवेलेबिलिटी आणि डिमांड किती त्या हिशोबाने. रिझर्वेशन करताना विचारतात आपल्याला, सांगतात इथं ऑप्शन येतं. हे सात मॅक्स टू मॅक्स सातशे एकोणीस रुपये असणार. इथे चार्ट दिला बघा. अशा बॅगा जास्त नाहीत, इकडे एकच आहे बॅग. कसं वाटतं नागपूरमध्ये येऊन?
मस्त, भारी, थंड थंड.
सकाळ सकाळ वातावरण एकदम मस्त पोचतो, रात्रभर चांगली झोप पण झालेली असते बऱ्यापैकी आणि फ्रेश मूडमध्ये आपण उठतो. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. किती लोक उतरलीत बघा, पूर्ण गाडी फुल असते एकदम. मार्केटच्या जवळपासच शक्यतो करूया, जेणेकरून आपल्याला कुठे फिरायला जायला यायला बरं पडेल. स्टेशनच्या बाहेरचा परिसर, इथे पण काहीतरी काम चाललंय. रिक्षावाल्याने आम्हाला सांगितलं आमिर हॉटेलला जायचंय, तर चला घेऊन जातो. आम्ही ऑनलाईन सर्च केलं, एक आमिर हॉटेल आहे, तिकडे जातो आम्ही. हे आता नवीन आलंय का काहीतरी इलेक्ट्रॉनिक? पेट्रोल वरती आहेत.
नागपूरचे रस्ते पूर्ण खाली. मेन मार्केट सिटी आहे तरी गर्दी नाही रस्त्याला, मस्त एकदम. आणि रस्ते मोठे मोठे आहेत.
नाही, आता दहाच्या नंतर पाहिजे.
दहाच्या नंतर गर्दी होते का? सकाळची नसते ना?
नाही, आता सगळे झोपले.
धावपळ बिवपळ काय विषय नाही इकडे. आम्ही एक मस्त रूम आता बुक केलेली आहे. इकडे बघा, हे कॉर्नरची रूम मिळाली आहे, छान आहे.
हो.
आम्हाला दोघांसाठी बस झाले. असा बेड आहे इकडे, रिलॅक्सिंग चेअर, इकडे वॉशरूम आहे. आणि पोचलो एकदाच इकडे. जरा हा टीव्ही पण आहे इकडे. हे नॉन एसी आहे. हे काय आहे मला वाटतं कूलर आहे ना? कूलर आहे. नॉन एसी केले. पण इकडे रूमचे रेट खूपच हाय आहेत. जवळजवळ अठराशे रुपये आम्ही इकडे त्या पेड केले त्या हॉटेलसाठी. त्यामध्ये जेवण वगैरे काय नाही मिळत.
काय नाही, तुम्हाला पाहिजे चार्जेस.
काय काय नाश्ता वगैरे काय नाही मिळत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी कॉम्प्लिमेंटरी असतो नाश्ता वगैरे, चहा वगैरे. इथे काय नाही आणि खूप महाग आहेत. आम्ही चार पाच हॉटेल फिरलो. समोर पण हॉटेल आहे इकडे, सोळाशे तेराशे काहीतरी पडलेले, पण रूम चांगले नव्हते.
आता एक दिवसासाठी आम्ही बघतो इकडे, नेक्स्ट टाइम मग दुसरीकडे.
हा एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी दुसरीकडे जाऊ कुठेतरी.
हा हा.
चहा आणि फरसाण आमचा नाश्ता आहे. चहा ऑर्डर केले, त्यांना फरसाण आणला होता. वर्षाने सगळं जुगाड केलंय, कांदा वगैरे सगळं घेऊन आले, कापून वगैरे मस्त बनवलंय.
कांदा कापलाय.
आणि एकदम नाश्ता भारी आहे. लहानपणी मी गावाकडे हा नाश्ता असा खायचो. आम्ही नागपूरला आलोय खरा, तर नागपूर हे ठरवलं कसं काय किंवा काय. आम्ही आता तुम्हाला बोललेलं आहे की नवीन नवीन ठिकाणी फिरणार महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी, जसं की कोल्हापूर वगैरे. आपल्या महाराष्ट्रातले भरपूर सारे असे काही ठिकाण आहेत जी खूप बघण्यासारखे वगैरे आहेत. तर तिथे गेलो की पूर्ण एका दिवसात किंवा दोन दिवसात काही होत नाही, पण आपण परत परत एक राहू, नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोर करत राहू. नागपूरमधलं मार्केट, संत्रा वगैरे आहे, जवळचं संत्रा मार्केट पण आहे. काय काय गोष्टी एक्सप्लोर करू, तुम्हाला ते बघायला मिळतील. आणि इकडचं मार्केट पण बघू, व्यावसायिक निमित्त पण काही गोष्टी असतात त्या पण बघू. आणि इकडचे खास करून जेवण, इकडचं तर्री पोहा, सावजी चिकन वगैरे खूप फेमस आहे, ते पण आपण कुठेतरी व्हिजिट करू, कुठे फेमस वगैरे आहे ते पण माहिती काढू.
हो.
तर प्रवास छान झाला हा, खास करून प्रवासाचा व्हिडिओ होता. दुरंतो एक्सप्रेसने आम्ही प्रवास केला आहे. व्हिडिओ खूप शूट झाला आहे, तरी पण तुमच्यापर्यंत तो येईल व्यवस्थित एडिट करून वगैरे. तर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ आपले बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. बरेच जण गावाकडचे व्हिडिओबद्दल विचारतात, दादा गावाला कधी जाणार? लवकरच जाऊ. आपलं गाव काय ते सुटणार नाही, गाव पण असणार आहे, बाहेरचं पण असणार आहे. बरेच मंडळींना नवीन नवीन गोष्टी बघायचा इंटरेस्ट आहे, त्या दाखवूया. ठीक आहे. आता मी एकटा गेलो की जास्त लोक त्याला इंटरेस्ट दाखवत नाही, म्हणजे त्याला व्ह्यूज कमी येतात. फॅमिलीसोबत गेलो तर त्याला थोडेसे व्ह्यूज जास्त येतात. कधी फॅमिलीसोबत जाईन, कधी मी एकटा जाईन, पण व्हिडिओज आपले हे प्रवासाचे येणारच. व्ह्यूज भले कमी आले तरी चालतील, पण मी ठरवलंय आपण व्हिडिओज करायचे. काय बोलतेस?
बरोबर.
आणि भविष्यात पुढे जाऊन बघूया अजून काय काय नवीन नवीन अपग्रेड करू, एडिटिंगमध्ये चेंजेस तुम्हाला दिसतील. त्यानंतर मग ड्रोन वगैरे घेऊ, काहीतरी असणार आहे पुढे, ते सगळं आत्ताच नाही बोलत, पुढे पुढे येईल. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ संपवतो. इकडे छोटासा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.
Bye bye. Bye.